नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मकर संक्रांतीची एक मोठी भेट. सहा महिन्यांचा महागाई भत्ता थकबाकी तर सोबतच त्रेपन्न टक्के डी एचा लाभही मिळणार. चला तर पाहूया ही अत्यंत आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची, कामाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. ही बातमी आहे राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यासंदर्भात. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता पन्नास टक्के इतका असून यामध्ये आणखी तीन टक्क्यांची वाढ होणे आता अपेक्षित आहे. दरम्यान आता याच संदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जुलै दोन हजार चोवीसपासून त्रेपन्न टक्के एवढा केलेला आहे. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना देखील जुलै महिन्यापासूनच ही वाढ लागू होणे अपेक्षित आहे. म्हणजेच आता कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यापासून त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्त्याचा लाभ मिळणार आहे. पण याबाबतचा निर्णय हा जानेवारी महिन्याच्या अखेरीस घेतला जाणार असल्याची माहिती समोर येत असून जानेवारी महिन्याच्या पगारासोबतच राज्य कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने डी ए वाढीचा लाभ मिळणार आहे. तर यासोबतच महागाई भत्ता थकबाकीचा लाभही मिळणार आहे. येत्या काही दिवसात राज्य मंत्रिमंडळाची बैठक संपन्न होणार आहे आणि या बैठकीत याबाबतचा निर्णय होण्याची आता दाट शक्यता वर्तविली आहे. मंत्रिमंडळ बैठकीत यावर निर्णय झाल्यास जुलै ते डिसेंबर या सहा महिन्याच्या कालावधीमधील महागाई भत्ता थकबाकीचा लाभ जानेवारी पेड इन फरवरी वेतन आणि पेन्शन देयकासोबत कर्मचारी आणि पेन्शनधारकांना देण्यात येणार आहे.